नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रीती अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ई एम आर एस म्हणजेच एकलव्य मॉडेल रेसिडेंटल स्कूल या स्कूलतर्फे जी एक्झाम घेतली जाते टीचर्ससाठी, त्यामध्ये टी जी टी मराठी म्हणजे आपला जो रिजनल सब्जेक्ट राहतो ना मराठी, तर त्या मराठीच्या सब्जेक्ट जो आपला आहे त्यामध्ये जो काही सिलेबस येते एक्झाममध्ये, तर सिलेबस आपण बघितला होता मागील व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण त्यातला एक एक भाग आता अभ्यासणार आहोत. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे वारकरी संप्रदायातील स्त्री संत. तर बघा मग आता तेराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचा पाया घातला. ज्ञानेश्वरीच्या रूपाने समाजातील स्त्री शूद्रादीपर्यंत ज्ञानाची गंगा नेऊन पोहोचली. संत वाङ्मयामध्ये संत कवयित्रीच्या भावकवितेचे एक स्वतंत्र स्थान आहे. मराठीची आद्य कवयित्री म्हणजे कोण? महंदबा. मराठीची आद्य कवयित्री महंदबा. हिचे जे ढवळे आहे, हा जो तिचा एक म्हणजे म्हणजे काव्यसंग्रह लिहिला आहे, ह्या तिच्या रचनेमध्ये संत कवयित्रीप्रमाणे भक्तिभाव दिसतो. मुक्ताबाई, मुक्ताबाई वारकरी संप्रदायातील स्त्री संत. तर आपण तिला मुक्ताबाई अगोदर बघूया. तर बघा आता मुक्ताबाई हिचा कार्यकाळ जो आहे तो बाराशे एकोणऐंशी ते बाराशे सत्त्याण्णवच्या दरम्यानचा आहे. निवृत्ती ज्ञानदेवांच्या बरोबरीने जिच्या नावाचा गजर वारकरी संप्रदायामध्ये होतो ती म्हणजे मुक्ताबाई. समाजाने केलेली जी उपेक्षा होती ती सर्व भावंडाबरोबर मुक्ताबाई हिच्याही वाट्याला आली होती, तिलाही ती चुकलेली नव्हती. वयाची अठरा वर्ष ती त्यांच्याबरोबरच राहिली. वयाने ती लहान होती, सगळ्यांपेक्षा ती लहान होती, पण वयाने लहान असूनही <clears throat> Namdev, Changdev यांना तिने अध्यात्माचा उपदेश यांना अध्यात्माचा उपदेश तिने केला. या त्यांना अध्यात्माचा उपदेश करण्याइतकी तिची योग्यता होती. <clears throat> आता मुक्ताबाई हिने अनेक प्रकारची अभंग रचना केलेली आहे. तर चांगदेव आणि नामदेव यांना अध्यात्माचा उपदेश करण्याइतकी तिची योग्यता होती आणि तिने आपल्या भावंडांच्या सोबत राहून आपल्या भावंडांच्या सोबत राहून आणि इतर संतांच्या सहवासामध्ये राहून तिने भरपूर प्रकारच्या अभंग रचना केलेल्या आहेत. आता त्या कुठल्या कुठल्या अभंग रचना आहे आता आपण सोबत बघू. मुक्ताबाई यांची अभंग अभंग रचना आता आपण बघू. काही अभंग रचना. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, थोर नवलाव झाला वांझे पुत्र प्रवसला, अशा प्रकारची कूटरचना त्यांनी केली आहे. त्याच प्रकारे जेव्हा समाजाच्या उपेक्षेला कंटाळून जेव्हा ज्ञानेश्वर महाराज ताटी लावून बसले होते तेव्हा त्यांनी ताटीचे अभंग, त्यांनी ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून म्हटले आणि तेव्हा त्यांचे ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहे, ते आपण बघूया. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संते सुख व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अशा प्रकारची उत्तम काव्यरचना मुक्ताबाईंनी केलेली आहे. अशा शब्दामध्ये त्यांनी ज्ञानेश्वरांना ताटी उघडण्यासाठी विनवणी केलेली आहे. आधी तू मुक्ताची मुक्ताची होतीसे प्राणिया, परी वासने पापिनिया नाडीलासी. हा सुद्धा त्यांचा एक हे आहे, ही सुद्धा एक अभंग आहे त्यांचा. आणि यामध्ये त्यांनी मानवाचे वर्णन केले आहे आणि त्यांना विठ्ठल नाम जपण्याचा जपण्याचा उपदेश त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारे मुक्ताबाईचे भरपूर अभंग रचना आहे आणि या मुक्ताबाईच्या संपूर्ण अभंग रचनेमधून त्यांना म्हणजे त्यांच्याच लहान वयात, त्या लहान वयात असताना त्यांना अध्यात्माची किती आवड होती हे हे सर्व जे त्यांची अध्यात्माची जी आवड आहे ती समाजाला चकित करणारी आहे. मुक्ताबाई नंतर आता आपण जनाबाई या कवयित्रीची माहिती बघूया. आता बघा, जनाबाई ज्या होत्या यांचे संपूर्ण आयुष्य दास्यातच गेलेले आहे. वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी त्यांच्या वडिलांनी त्यांना नामदेवांचे जे वडील होते दामा शेट्टी यांच्याकडे नेऊन सोडले. मग आता तेव्हापासून अखेरपर्यंत ती नामदेवांच्या नामदेवांच्या कुटुंबातच ती राहिली. आता जनाबाई ह्या ज्या होत्या ह्या नामदेवापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठ्या होत्या, त्यामुळे नामदेवांना त्यांनी आपल्या सोबत खेळवले, त्यांना वागवले, अंगा खांद्यावर त्यांना खेळवले. ठीक आहे. आणि मग काय झालं की अशा श्रेष्ठ संतांच्या म्हणजे नामदेवांसारख्या श्रेष्ठ संतांच्या सोबत राहिल्याने त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या साहित्यावर अनुषंगाने पूर्ण प्रकाश पडलेला आढळतो. स्टार्ट. परमेश्वर प्राप्तीच्या तळमळीतून तिच्या तिच्या बऱ्याच अभंगाची निर्मिती झालेली आहे. आणि तिचे म्हणजे दळण जी जेव्हा काम करत होती, दळण काढण्याचं काम करत होती तेव्हा विठ्ठल तिला येऊन मदत करत होते, असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच म्हणजे काव्यामधून तिने त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि एकदा तिच्यावर हार चोरल्याचा, देवाचा हार चोरल्याचा तिच्यावर आळ आला होता, तर ते चोरल्याचा आळ आल्यामुळे तिने जी आपली करुणा आहे ती तिने एका काव्यामध्ये आर्तपणे मांडली, ती आपण बघूया. बघा मग आता, आंधळ्याची काठी अडकली कवने बेटी, माझी हरिणी कोठे गुंतलीस राणी, तुझविन काय करू प्राण तिची कंठी धरू, आता जीव जाऊ पाहे धाव घाली माझी आये, माझी भेटवा जननी संता विनवी दासी जनी. म्हणजे जेव्हा संत जनाबाई संत जनाबाई वर जेव्हा हार चोरल्याचा, देवाचा हार चोरल्याचा त्यांच्यावर जेव्हा आळ आला होता तेव्हा त्यांनी तेव्हा त्यांनी ही अभंग रचना केली होती. आणि नाममहिमा सांगताना त्या म्हणतात, नाम फुकट चोखट नाम घेता नये विट, जळ शिळा ज्या सागरी आत्मरामे नामे तारे. विठू माझा लेकूरवाळा संगे लेकरांचा मेळा, असे विठ्ठला म्हणजे जे काही भक्तांना उराशी कवटाळणाऱ्या विठ्ठलांचे वर्णन त्यांनी केलेले आहे. आणि त्यांच्या म्हणजे मनुष्य आणि परमेश्वर यातील जे की मीतूपणाचा जो भाव आहे हा भाव त्यांनी आपल्या अभंगातून दूर केलेला आहे, आपल्या भक्तीतून त्यांनी दूर केला. जसे त्यांनी म्हटलेलं आहे, देव खाते देव पिते देवावरी मी निजते, देव देते देव घेते देवा सवे व्यवहारिते, देव येथे देव ते देव येथे देव येथे देवाविना नाही रीते, जनी मनी विठाबाई भरुनी उरले अंतर बाई. जनाबाई यांच्या रचना आपण बघूया. स्फुट रचना, त्यांनी कृष्ण जन्म लिहिलं, बालक्रीडा, पाळणा, दशावतार यासारख्या अनेक रचना, अनेक स्फुट रचना त्यांनी केलेल्या आहे. आणि परमेश्वरांच्या भक्तीमध्ये, विठ्ठलांच्या भक्तीत त्या पूर्णपणे रममाण झाल्या. आणि रममाण झाल्यानंतर डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, असे निर्भयपणा निर्भयपणे म्हणणारी जी जनाबाई आहे ती आध्यात्मिक क्षेत्रात आपल्या भक्तीच्या जोरावर विरोधाला न जुमानता समर्थपणे उभी राहिली. तर आता बघा कान्होपात्रा बघूया. कान्होपात्रा ही चौदाव्या शतकाच्या मंगळवेढ्याच्या श्यामा नायकिनीच्या पोटी जन्माला आलेली होती. असामान्य रूप, गायन, नर्तनाची कला ह्या गोष्टी तिच्याकडे असूनही अकाली वैराग्य प्राप्त झाल्याने गायन कलेचा उपयोग ती विठ्ठलांचे गुण गाण्यासाठी करू लागली. कुळाच्या परंपरेनुसार अर्थांजन अर्थार्जन करण्याऐवजी पंढरपूरला येऊन विठ्ठलासमोर गायन कीर्तन करीत त्या काळ घालवू लागल्या. त्यांचं रूप त्या एवढ्या म्हणजे असामान्य रूपाचे होता, तर त्यांच्या रूपाची कीर्ती ऐकून बेदरच्या बादशाचे सैनिक सैनिकांनी त्यांना पकडून नेले, पकडून नेण्यासाठी ते आले होते, परंतु तेव्हा त्यांनी विठ्ठलांच्या चरणी प्राणार्पण केले. कान्होपात्राचे काही अभंग बघा. पतित पावनी मनविसी आधी तरी का उपाधी भक्ता मागे, तुझे मनविता दुजे अंग संग उनेपणा सांग कोणाकडे, सिंहाचे भातुके जंबुक पे नेता थोराची या माथा लाज वाटे, म्हणे कान्होपात्रा देह समर्पणे करावा जतन ब्रिदासाठी. हे जे अभंग आहे तेव्हा म्हटलं होतं जेव्हा तिला बिदरचे राजा नेण्यासाठी आले होते तिच्या रूपाकडे म्हणजे आकर्षित होऊन, आणि तेव्हा तिने विठ्ठलांच्या पायी आपलं जीवन अर्पण करून केलं होतं, समर्पण केलं होतं. ठीक आहे. तर त्यानंतर तिने परमेश्वराच्या भेटीची जी तळमळ आहे ती त्यांनी कुठल्या शब्दामध्ये व्यक्त केली आहे बघा. ते म्हणतात की बाई नको देवराया अंत पाहू आता, प्राण हा सर्वथा फुटो आहे, हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियले मजलागी जाहले तैसे. विषय वासनेच्या अधीन झालेले जे पुरुष राहतात, अधीन झालेले जे मनुष्य राहतात त्यांची अधोगतीच होते, परमेश्वराची प्राप्ती त्यांना होत नाही आणि त्यामुळे विषय वासनेवर नियंत्रण ठेवणे हे फार गरजेचे आहे असे ती सांगते. विषयाचे संगती नाश पावले निश्चिती, भागे पडली इंद्राला भस्मासुर भस्म झाला. कान्होपात्रानंतर आता आपण बहिणाबाई या कवयित्रीची माहिती बघूया. सतराव्या शतकात होऊन गेलेली बहिणाबाई वेरूळ जवळच्या देवगावामधील कुलकर्णी कुळामध्ये जन्मली. वयाच्या पाचव्याच वर्षी एकतीसव्या एकतीस वर्षाच्या बीजवराशी तिचा विवाह झाला होता. नवऱ्याच्या पुरुषी जाचही तिने भोगला होता. इस नमस्कार करतील जन आम्ही इस तृण वाटोपरी, पुसताची एती इस पहा जन आम्ही का ब्राह्मण मूर्ख जाहाचे, अशा प्रकारची रचना त्यांनी केलेली आहे. असे म्हणणाऱ्या पती बाबतीतही त्यांनी कर्तव्य भावनेने पती म्हणजे पतिव्रत धर्माचे पालन त्यांनी केले. एकनिष्ठ भाव तुकोबा चरणी म्हणून बहिणी लागलीसे, बहिणी म्हणे तुका सद्गुरु सहादर भेटला अपार सुख होय, अशी त्यांनी व्यक्त केली आहे. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारले देवालया. हा तिचा भागवत संप्रदायाचा इतिहास सांगणारा अभंग प्रसिद्ध आहे. बहिणाबाई यांनी एकूण चारशे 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 अभंग यांचे एकूण चारशे अभंग उपलब्ध आहेत. बहिणाबाई सुरुवातीपासून संसारामध्ये रममाण झाल्याच नाही. विठ्ठल भक्ती केल्यानंतर त्यांना आत्मानुभव आल्या. त्यांनी म्हट मग त्यांनी म्हटलं की बाई पहा जो गेली या मीच हरपेले, नवल कैसे झाले बाई यानो, काय सांगू कैसे विपरीत चीज पाडील माझे <clears throat> पाडिले माझे, देखत देखत अंगी संचारले नाठवेने झाले मी हे माझे, बहिणी म्हणे नवल सांगू कोणापासी माझी मी मानसी लाजिले. अशा प्रकारची सुंदर काव्यरचना त्यांनी केलेली आहे. तर बघा आता मित्रमैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये कान्होपात्रा, बहिणाबाई, मुक्ताबाई ह्या प्रकारच्या कवयित्रींचा अभ्यास केलेला आहे. या पुढील व्हिडिओमध्ये आपण जे आपले संत कवी होते, म्हणजे जसं तुकाराम महाराज झाले, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराज झाले, नामदेव झाले, ठीक आहे, एकनाथ महाराज झाले, या सगळ्यांचं या सगळ्यांची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासू. ठीक आहे, मग आता आपण इथेच थांबू. Thank you.